कल्याण तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैधरित्या जनावरांची तस्करी उघड, पोलिसांनी दहा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल केला जप्त. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास कल्याण तालुक्यात जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी तीन आरोपी विरोधात विविध गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला असून सुमारे दहा लाख पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई ठाणे ग्रामीण पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या माहितीच्या आधारे कल्याण पोलीस ठाण्याच्या हद्दीत पार पडली.
अ, ही अ, अशी खबर लागली का इकडनं ही गाडी जाणार आहे आणि वावोलीवरून हा अ, जन म- गाईचा मांस कट कटिंग करून तो रायत्या मार्गी अ, आपला अंबरनाथला जाणारी होती. त्याच्यामुळं ही खबर मिळताच बजरंगच्या कार्यकर्ते आणि पोलीस अ, चौकीच्या अ, पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्याच्या नुसार दोघाही मिळून ही कारवाई केलेली आहे. तरी पण जास्तीत जास्त कारवाई व्हावी ही आमची इच्छा आहे.
जय श्री राम, जय गौ माता. आज सुबह लड़के लोग को जैसा ही टिप मिला था कि गाड़ी आ रही है गोवंश भरी हुई, लड़के लोग ने फील्डिंग लगाया पुलिस चौकी के सामने से गाड़ी पकड़ी गई. गाड़ी में क्या ना लड़के को रिवॉल्वर दिखाया गया. ये रिवॉल्वर दिखाने के बाद लड़के को धमकी दिया गया, लड़के के साथ मारपीट किया गया. और बार बार ये बावली ही क्यों हो रहा है यहाँ पर, जो कि गौवंश का जो कत्ल खाना है वो बावली से ही चल रही है. हम पुलिस प्रशासन से भी बात की है, अपना कुंभार साहब से बात हुआ, चर्चा भी हुआ. उन्होंने बोला कि नहीं, इस बार कार्रवाई होगी, अगर आगे कार्रवाई नहीं होगी तो हम बड़ा आंदोलन करेंगे. बजरंग दल अपने अनुसार कार्रवाई करने के लिए सक्षम है और आगे भी करती रहेगी. जय श्री राम.
कितना मांस मिला उधर?
एक टन, एक टन पाँच सौ किलो.
पाचशे किलो, पाचशे पाच सौ.
आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या गुप्त माहितीनुसार बजरंग दलाला अ, माहिती मिळाली. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना सकाळी अ, सचिनजी पताळे, आपल्या जिल्ह्याचे गौरक्षा प्रमुख, त्यां- कल्याण जिल्ह्याचे गौरक्षा प्रमुख बजरंग दलाचे, त्यांच्यामार्फत ही कारवाई करण्यात आली.
ही कल्याण
अ, आम्ही दोन तीन वेळा या गाडीच्या फिल्डिंगवर लावलो होतं, दोन दोन तीन वेळा फिल्डिंग लावली होती या गाडीची, पण दोन तीन वेळा हा पसार झाला होता हातावर तुरी देऊन. आता ह्याच्याकडं दोन वेपन आहेत, शस्त्र आहेत आणि जो ह्याचा मुख्य आरोपी आहे त्याच्या नावावरती ती रिव्हॉल्वर लायसन रजिस्टर आहे. आणि आमची पोलीस प्रशासनाला हीच अ, मागणी होती की याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी आणि हा सराईत गुन्हेगार आहे. याच्या अगोदर पण याच्यावरती गो हत्येचे आणि गो मांस विक्रीचे गुन्हे दाखल आहेत आणि याची दुकानं आहेत उल्हासनगर ए, अंबरनाथला उडणचाळीमध्ये, तर त्याच्यावरती पण कारवाई झाली होती पूर्वी. तर हा सराईत गुन्हेगार असून याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई व्हावी अशी बजरंग दलाची अ, अ, मागणी होती.
आणि शस्त्र
आणि शस्त्र वापरतोय तो तो त्याच्या ज्याचा शस्त्र आहे आणि त्याच्या मुलांनी वापरलेलं आहे ते, तर त्याच्यावरती पण कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. आम्ही आमच्या गौरक्षकांवरती अ, बंदुकीचा धाक दाखवून गौ गौरक्षकांना घाबरवण्याचा प्रयत्न हा आम्ही सहन करू करून घेणार नाही.
लायसन.
आणि बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद गौरक गौरक्षकांच्या मागे खंबीरपणे पाठीशी आहे. जय श्रीराम, जय गौमाता.
जय श्री राम, जय गौ माता. आज सुबह सुबह में गाड़ी पकड़ा गया, तो पकड़ने के बाद में उसके लड़के ने ड्राइवर मतलब सीट के साइड से हमको एक वेपन दिखाया और धमकी दिया कि तेरे को बाद में दिखाएगा मैं. और ऐसा ही गौरक्षकों को डरा धमका के लोग ये गाड़ी पास कराते हैं.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.